जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा रेल्वे स्थानकाजवळ भीषण अपघात झाला असून, पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्यानंतर प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी ट्रेनमधून उड्या मारल्यात, परंतु यात किमान आठ जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जळगाव जिल्ह्यातील परांडा रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेची अत्यंत मोठी दुर्घटना घडल्याचे समोर आले आहे. पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याच्या भीतीने धावत्या पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी आपला जीव वाचवण्यासाठी धावत्या ट्रेनमधून उड्या मारल्या. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्या तर खऱ्या, मात्र समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने यातील अनेकांना चिरडले आहे. या अपघातात अनेकांचा जागीच मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत किमान आठ प्रवासी ठार झाल्याचे समोर आले आहे. रेल्वे विभागाने दिलेल्या माहितीनुसार, पाचोरा रेल्वे स्टेशनजवळ ही दुर्घटना घडली असून, पुष्पक एक्सप्रेस जागेवर उभी होती, तेव्हा आगीची अफवा पसरली आणि काही जणांनी उड्या मारण्यास सुरुवात केली, तेव्हाच समोरून बंगळुरू एक्सप्रेस जात होती. उड्या मारल्यानंतर प्रवासी बंगळुरू एक्सप्रेस खाली आले. संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली आहे. तसंच जखमींना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुष्पक एक्सप्रेस ही लखनौवरून मुंबईला येत होती, तर बंगळुरू एक्सप्रेस भुसावळच्या दिशेने भरधाव वेगात जात होती, तेव्हाच पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली. यानंतर पुष्पक एक्सप्रेसमधल्या प्रवाशांनी चेन ओढून ट्रेन थांबवली. आगीच्या अफवेनंतर प्रवाशांनी पुष्पक एक्सप्रेसमधून धडाधड उड्या मारायला सुरुवात केली, पण समोरून बंगळुरू एक्सप्रेस येत असल्याचं प्रवाशांना दिसलं नाही आणि हा विचित्र अपघात झाला आहे. या अपघातानंतर डावोस दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त केले असून, त्यांनी ट्विटद्वारे त्यांच्या सहवेदना व्यक्त केल्या आहेत. त्यामध्ये ते म्हणालेत की, जळगाव जिल्ह्यातील पाचोरानजीक एका अत्यंत दुर्दैवी घटनेत काही लोकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय वेदनादायी असून, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच राज्य सरकार या परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. तसेच मृताच्या नातेवाईकांना पाच लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधी व जखमींना उपचार करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील या घटनेसंदर्भात दुःख व्यक्त केले आहे. जळगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.